शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते व माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल यांच्या विशेष प्रयत्नांनी त्रिरत्न विहाराचे विपश्यना केंद्र नवनिर्माण बाबतीत सामाजिक न्याय व सहाय्य विभागात प्रस्तावित होते. तरी सदर प्रस्तावास सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक यांची तांत्रिक सहमती प्राप्त झाली असून त्यानुसार एक कोटी एकोणपन्नास लाख शहाण्णव हजार एकशे तेवीस प्रस्तावास शासनाची प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. क्रांतीनगर येथील भव्य दिव्य आणि नव्य अशा नूतन विहार बांधकामाचा मार्ग प्रशस्त झाला आहे. बौद्ध आंबेडकरी जनतेच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बाब आहे. तरी सदर कामासाठी सर्वप्रथम भाईसाहेब अमरीशजी पटेल तथा मंत्रालयीन स्तरावर आयुष्मान संदीप भाऊ वाघ यांनी विशेष प्रयत्न व श्रम वेचलेत. नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, नगरसेवक गणेशभाऊ सावळे हे सतत प्रयत्नशील होते. या संदर्भातच त्यांनी मागील महिन्यातच भाईसाहेबांची भेट घेऊन सदर प्रस्तावित कामाबाबत समाजाच्या वतीने लोकप्रतिनिधी म्हणून सतत विचारणा व पाठपुरावा केला. यांच्यासोबतच ज्या ज्या व्यक्तींनी या प्रस्तावित विहाराच्या निर्माणाच्या संदर्भामध्ये बौद्धिक, शारीरिक श्रम तथा अमूल्य असा वेळ दिला त्या सर्वांचे शिरपूर शहरातील व तालुक्यातील तमाम बौद्ध आंबेडकरी जनतेच्या वतीने शतशः आभार, अभिनंदन व साधुवाद.